अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक परमभक्ताला धीर देत सांगतात की, अरे वेड्या, प्रपंचातल्या आंधळ्या लाटांना तू भिवू नकोस. कितीही संकटे तुझवर कोसळली तरी मी त्यांचा निष्पाप करेन. तू फक्त माझ्या नामाच्या बळकट आणि न बुडणाऱ्या होडीत बस. मी स्वतः नावाडी होऊन वल्ली हातात घेईन आणि तुझी आयुष्य नौका भवसागराच्या पलीकडे नेईन. तू अजिबात चिंता करू नकोस. कुरुक्षेत्रावर अर्जुनाने जो पराक्रम केला तो तुला ठाऊक आहे ना? त्याचे एकमेव कारण म्हणजे मीच त्याचा सारथी होतो. जसा मी अर्जुनाचाच झालो होतो ना, तसा या भीषण कलियुगात मी तुझाच आहे. अरे वेड्या, मी तुझे रक्षण करणार नाही तर दुसरे कोण करणार? एक लक्षात ठेव की मी तुझाच आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत मी तुला सोबत करेन आणि माझ्या अस्तित्वाचे तुला सुख देईन. तू फक्त अहोरात्र नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.